स्वर्ग हा.
सस्नेह निमंत्रण. आमच्या येथे सटवाई माते कृपे करून चिरंजीव राजहंस धनंजय जाधव ह्या आमच्या चिमुकल्या बाळाचा जावळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्व नातेवाईक व मित्र परिवार व तसेच सर्वांनी जाधव परिवारातर्फे उपस्थित राहावे ही आग्रहाची नम्र विनंती. कार्यतिथी मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता. कार्यस्थळ राहणार खापरटोन, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. ह्या कार्यक्रमाचे निमंत्रक माणिक राजाराम जाधव, सुनील राजाराम जाधव, धनंजय माणिक जाधव, भागवत माणिक जाधव, राजेभाऊ ज्योतिराम काळे, सुरेश महादेव काळे, गणेश सुरेश काळे, निलेश सुरेश काळे व तसेच कार्यक्रमाचे छोटे निमंत्रक आमच्या मामाच्या मुलाच्या जावळाला यायचं हं, आरोही, कार्तिकी, श्रावणी व समस्त काळे परिवार. धन्यवाद.